सांगा, बीज कोणाचं होतं? वसुदेवाचं. याची बायको कोणाची? वसुदेवाची. एक बायको देवकी इथं होती, दुसरी कुठं होती? गोकुळात होती. कोण? रोहिणी. आणि ती जी रोहिणी आहे ना, त्या रोहिणीच्या म्हणजे त्यावेळेला डॉक्टरचं काम कोण केलं? हे योगमाया होती, हे डॉक्टरीन झाली नाही का? आणि या योगमायानं देवकीच्या गर्भात जे बीज होतं ते काढलं, तेथून नेलं गोकुळात आणि गोकुळात त्या रोहिणीच्या उदरी घातलं आणि तिथं जन्माला आणलं. म्हणजे टेस्ट ट्यूब बेबी नाही हवे का बलराम दादा? मग काय नवीन आहे हो? अहो शेतीची जर म्हणाल तुम्ही तर शेती कशी करावी हे जर पाहायचं असेल तर ज्ञानेश्वरी बघा. काही म्हणतात विद्युत आहे, अरे पाण्याची काय उदकाचे मिसे, ज्ञानेश्वरीमध्ये स्पष्ट आहे. किती शोध आहे हो. अहो ज्ञानेश्वरीत काय नाहीये नाही का? कोणाच्या घरी तुमच्या गावात द्राक्षाचा वेल आहे का? द्राक्षाचा, अंगुराचा वेल, अंगुराचा असं नाही, असं नाही तर त्या घरवाल्याला विचारून पहा, त्यांच्या घरच्या त्या द्राक्षाचे द्राक्ष कसे लागतात? आंबट लागतो म्हणतात. कसे लागतात? आंबट लागतात. आणि विकतचे घेतो ते कसे लागतात? गोड लागतात. का? कारण काय? आंबट का लागतंय? आंबटच लागतंय. का लागतात आंबट आपल्या घरचे? कारण आहे, कारण आहे ना त्याला. कारण काय आहे? त्याला कारण हे आहे, जोपर्यंत द्राक्षाच्या झाडाच्या बुडामध्ये थोडं तरी दूध, थोडं दहा मिली जरी टाकलं तरी चालतंय, जोपर्यंत द्राक्षाला दूध घातल्या जात नाही तोपर्यंत त्या द्राक्षाच्या वेलाचे द्राक्ष ही गोडच येत नाही. हे कुठे आहे? हे ज्ञानेश्वरीत आहे. मग कायचे नवीन शोध लावले? हा, केलं काय विज्ञान? एवढंच केलं. आरसा असतो, आरसा. आरसा कायच्यासाठी आहे? आपला चेहरा स्वच्छ असा आपल्याला पाहावा, आपण पाहावा एवढ्यासाठी तो आरसा आहे, आहे ना? एवढ्यासाठी आरसा आहे ना. मग त्या आरशावर जर धूळ असेल, आरशावर धूळ असेल तर आपला चेहरा चांगला दिसेल का आपल्याला? नाही. मग काय करावं लागेल? त्या आरशावरची धूळ स्वच्छ करावी लागेल. काय करावं लागेल? धूळ स्वच्छ करावी लागेल. आणि धूळ स्वच्छ केली की आपलाही चेहरा चकाकतो, आपलाही चेहरा स्वच्छ दिसतो ना. मग या विज्ञानवाद्याने काय केलं? शोध अगोदरचेच आहे, पण त्याच्यावरची फक्त ती धूळ स्वच्छ केली. पुन्हा त्याच्यापेक्षा आणखीन समजावून देऊ. अगोदर एम्प्लॉयमेंटचे कार्ड निघत होते, एम्प्लॉयमेंटचे कार्ड निघत होते ना अगोदर, हा? आता ते बंद झालं एम्प्लॉयमेंट वगैरे, नाही का? ते एम्प्लॉयमेंटचं कार्ड जे होतं ते काय करावं लागत होतं? पाच पाच वर्षानं रिन्यू करावं लागत होतं. ते एम्प्लॉयमेंटचं कार्ड रिन्यू करावं लागत होतं. अशाच प्रकारे आता म्हणजे त्याला आपल्या मराठी भाषेमध्ये नूतनीकरण म्हणत होतो. त्याला काय म्हणत होतो आपण? नूतनीकरण म्हणत होतो. अशाच प्रकारे हे सर्व शोध जुनेच आहे, फक्त आता जे आहे बिचारे जे काही विज्ञानवादी आहे यांनी काय केलं, त्याचं नूतनीकरण केलं, त्याच्यामध्ये थोडं त्याला मॉडिफाय केलं, नाही का? एवढंच केलं ना. मग एवढ्यासाठी हे काय म्हणतात?